ज्यांच्या शेतातून दरवर्षी तब्बल सव्वीस हजार टन ऊस कारखान्याकडे पाठवला जातो, ज्यांच्या कुटुंबाच्या नावावर हजार एकरांपेक्षा अधिक शेती असल्याचं बोललं जातं आणि ज्यांचं घर चोवीस तास जनतेसाठी खुलं असतं, शिवाय त्यांच्याकडे आलेली कोणतीही व्यक्ती ही चहा पिल्याशिवाय सुद्धा परत जात नाही, अशा सर्वसामान्यांचे मामा आणि आपल्या साधेपणासाठी प्रसिद्ध असलेले दत्ताराम भरणे आता महाराष्ट्राच्या कृषी विभागाची धुरा सांभाळणार आहेत. चला तर त्यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. सगळ्यात आधी सुरुवात करूया त्यांच्या नावापासूनच. Dattatraya Bharane यांना सगळेच मामा असे हाक मारतात, मात्र तुम्हाला मामा या नावामागचं गूढ माहितीये का? दत्ता भरणे यांना सख्या चार आणि चुलत सहा अशा एकूण दहा बहिणी आहेत. त्यामुळे त्यांच्या सर्व बहिणींच्या मुलांनी त्यांना मामा म्हणणं स्वाभाविक आहे आणि याचमुळे हेच नाव हळूहळू सर्वत्र प्रचलित झालं आणि आता तर अख्खा Maharashtra त्यांना प्रेमाने मामा असे हाक मारतो. पस्तीस जणांचं एकत्र कुटुंब, एकच स्वयंपाकघर आणि प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने वागणूक देणं हे भरणे कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. Bharane Mama यांच्या घरी आलेला कोणीही पाहुणा चहा न घेता परत जात नाही, हेच त्यांचं लोकांसाठीचं प्रेम दाखवतं. हे झालं भरणे घराण्याविषयी. आता जाणून घेऊया Dattatraya Bharane यांच्याबद्दल. Dattatraya Bharane यांचा जन्म एक जून एकोणीसशे अडुसष्ट रोजी पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील भरणेवाडी इथे झाला. धनगर समाजात जन्मलेल्या Dattatraya Bharane यांनी विज्ञान शाखेत पदवी घेतली. कोणताही राजकीय वारसा नसताना त्यांनी सहकार क्षेत्रातून सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णव साली ते छत्रपती साखर कारखान्याचे संचालक झाले, तर एकोणीसशे शहाण्णव साली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संचालक म्हणून काम करू लागले आणि दोन हजार साली त्याच बँकेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. तर दोन हजार दोन मध्ये ते साखर कारखान्याचे प्रमुख बनले आणि याच अनुभवाच्या बळावर त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. भरणे यांची राजकीय कारकीर्द पवार कुटुंबासोबतच सुरू झाली. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर इंदापूरमधून पहिल्यांदा ते आमदार झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली तिथूनच निवडणूक लढवली आणि दुसऱ्यांदा विजय मिळवला. शिवाय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री म्हणून काम पाहिलं. यावेळी ते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या फाटाफुटीनंतर त्यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिला. इंदापूर मतदारसंघातून त्यांनी पुन्हा निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हर्षवर्धन पाटील तसेच अपक्ष प्रवीण माने यांचा एकोणीस हजार चारशे दहा मतांनी पराभव केला. निवडणुकीनंतर त्यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली. मात्र त्यांनी नाराजी व्यक्त करत थेट अजित पवार यांचे फोन घेणं टाळलं आणि कुटुंबासह ते परदेशात निघून गेले.
त्यामुळे त्यांच्या नाराजीची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात झाली. आणि आता माजी कृषी मंत्री Manikrao Kokate यांची कृषी मंत्रीपदाची कारकीर्द अनेक वादांनी घेरलेली होती. शेतकऱ्यांचे प्रश्न दुर्लक्षित राहिले. शिवाय काही दिवसांपूर्वी कोकाटेंचा विधानसभेतला रमी खेळतानाचा व्हिडिओ सगळीकडेच व्हायरल झाला होता आणि कोकाटे टार्गेटवर धरण्यात आले होते. अशा पार्श्वभूमीवर भरणे यांच्यावर आता शेतकऱ्यांच्या अपेक्षांची जबाबदारी आहे. महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या राजकारणात शेतकरी कर्जमाफी हा कायमच एक ज्वलंत मुद्दा राहिलाय. Bharane Mama यांनी मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारताना नाविन्यपूर्ण शेती उपक्रम राबवण्याचा आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचा मानस व्यक्त केलाय. मात्र अद्याप कर्जमाफीबाबत कोणतंही ठोस आश्वासन त्यांनी दिलेलं नाहीये. मात्र एक्सवर पोस्ट करत त्यांनी असं सांगितलंय की शेतकरी कुटुंबात जन्मलो, वाढलो आणि शेतीच्या प्रत्येक पैलूचा अनुभव घेतलाय. म्हणूनच शेतकऱ्यांचं दुःख, अडचणी आणि अपेक्षा मला अंतःकरणाने समजतात. आता मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मला त्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि प्रगतीसाठी काम करण्याची संधी मिळाली आहे. दत्ता भरणे हे कायम त्यांच्या साधेपणासाठी ओळखले जातात, पण का तर मंत्री झाल्यावर त्यांना मिळणारी सुरक्षा व्यवस्था त्यांनी एकाच दिवसात नाकारली आणि पोलीस सुरक्षेची गरज नाही असं स्पष्टपणे सांगत त्यांनी जनतेवर असलेला विश्वास जपला. आणि आता महाराष्ट्राचे नवे कृषी मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांचे प्रश्न, कर्जमाफी आणि आधुनिक शेतीचे निर्णय केंद्रस्थानी असतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.